शिक्षण क्षेत्रातील आपल्या अमूल्य योगदानाने दापोलीची ओळख बनलेलं R R Vaidya English medium school आज सकाळी साक्षीदार ठरलं उत्साह, ऊर्जा आणि शिस्तीच्या अविस्मरणीय क्षणांचं. निमित्त होतं शाळेच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या शुभारंभाचं. आर व्ही बेलोसे एज्युकेशन फाउंडेशनचे चेअरमन सन्माननीय धनंजय यादव यांनी क्रीडा ज्योत प्रज्वलित करून या शानदार महोत्सवाचं उद्घाटन केलं. शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या साक्षीने ही ज्योत विद्यार्थ्यांनी धावत धावत शाळेच्या पटांगणात आणली, तेव्हा शाळेंनी ढोल ताशांच्या गजरात या क्रीडा ज्योतीचं स्वागत केलं. या क्रीडा महोत्सवाच्या दिमाखदार शुभारंभादरम्यान शाळेच्या अनेक गोष्टी लक्षवेधी ठरल्या. शाळेतल्याच संगीत शिक्षकांनी खास क्रीडा महोत्सवासाठी बनवलेल्या गाण्यावर विद्यार्थ्यांनी पटांगणावर केलेले शिस्तबद्ध संचलन, उपस्थित मान्यवरांना खेळाडूंनी दिलेली दमदार सलामी, रंगीबेरंगी हाऊस फ्लॅग्स आणि खेळाडूंचा उत्साह वाढवणारं चिमुकल्यांचं नृत्य आणि त्याचसोबत खेळाचं महत्त्व जाणत संघभावना आणि क्रीडा सद्भाव जोपासत क्रीडा क्षेत्रात आपल्या शाळेचं नाव उंचावण्यासाठी विद्यार्थ्यांना दिली गेलेली शपथ. या सर्वच गोष्टीतून आर व्ही बेलोसे एज्युकेशन फाउंडेशनचे सर्व संचालक आणि शिक्षकांची त्यांच्या शाळेप्रती आणि त्यांनी स्वीकारलेल्या क्रा- कामाप्रती असलेली असीम श्रद्धा दिसून येत होती.
माझ्या शाळेचे तसेच आर व्ही बेलोसे एज्युकेशन फाउंडेशनचे नाव उज्ज्वल करण्यासाठी पूर्ण क्षमतेने प्रयत्न करेन. जिंकणे किंवा हारणे यापेक्षा उत्तम सहभाग, शिस्त व क्रीडा सद्भाव जोपासणे हेच माझे ध्येय असेल. मी नेहमी सत्य, शिस्त आणि क्रीडा सद्भावनेचे पालन करेन. जय हिंद.
यावेळी दापोलीत काजू फॅक्टरीची स्थापना करून दापोलीच्या अर्थव्यवस्थेला अधिकची गती देणारे महाराष्ट्रातील प्रसिद्ध उद्योजक आणि आर व्ही बेलोसे एज्युकेशन फाउंडेशनचे चेअरमन श्रीयुत धनंजय यादव यांनी उपस्थित विद्यार्थी खेळाडूंना मार्गदर्शन केलं.
अपयशाला पचवायला शिकायचं. जरी आपण थोडं मागे पडलो तरी सुद्धा पुढच्या वेळी आपल्याला चान्स आहे. प्रयत्न करून आपल्यालाही बक्षीस मिळवता येतं, ही मनात भावना ठेवा. एकमेकांशी सहकार्य करा. स्पोर्टिव्हली सगळे गेम होऊ द्या. बिलकुल एकमेकांच्या मनामध्ये एकमेकांबद्दल आकस ठेवायचा नाही. खेळताना कधी कधी थोडं मागे पुढे होतं, पण एकमेकांशी प्रेमाने वागा. चांगल्या पद्धतीने स्पोर्ट्स होऊ द्या, चांगलं खेळा. सर्वांना माझ्यातर्फे, सर्व संचालक मंडळातर्फे बेस्ट ऑफ लक.
उत्तर रत्नागिरी जिल्ह्यातील इंग्रजी माध्यमाची पहिली शाळा म्हणून आर व्ही बेलोसे एज्युकेशन फाउंडेशनची ही R R Vaidya English medium school ओळखली जाते. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष देणारी शाळा म्हणून पालकवर्गात या शाळेचं आदराचं स्थान आहे. पालकांच्या आग्रहाखातर पुढील शैक्षणिक वर्षापासून हे फाउंडेशन आपलं नवीन सीबीएसई स्कूल सुरू करते. याबाबत शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भक्ती महाडिक यांनी माहिती दिली.
नमस्कार, myself Bhakti Ranjit Mahadik, Principal of R R Vaidya English Medium School. R V Belose Education Foundation's R R Vaidya English Medium School is an amazing place. It's a hub of learning, growth and exploration where students discover their passions and develop their skills. From classroom to sports field, from labs to libraries, every corner of a school is buzzing with the energy and excitement. Today, we inaugurate our sport day by lighting the mashal and paying the homage to Chhatrapati Shivaji Maharaj statue. Our students take part in every events in school level competition, taluka level competition, district level competition, state level competition in various games like kabaddi, kho-kho, volleyball, carom, chess, badminton and, uh, cricket. Recently, our student Miss Swarali Ruke from Standard eight in Khelo India, she played Lathi Kathi and she is the national champion. I am very lucky to say that I have all dedicated teachers and they play a, a huge role in shaping the young minds. Along with that, I have management team which play a crucial role in supporting us, and I am very thankful to them. I am very glad and excited to announce you all that coming year, R V Belose Education Foundation is going to start a new school of C B S E by the name of Chandukaka Jagtap.
गुणवत्ता, शिस्त आणि सर्वांगीण विकासाचं विश्वसनीय नाव ठरलेल्या दापोलीतील R R Vaidya English medium स्कूलमध्ये सुरू झालेल्या या वार्षिक क्रीडा महोत्सवाने सध्या शाळेच्या वातावरणात चांगलीच रंगत आणली आहे.
हा क्रीडा महोत्सव विद्यार्थ्यांमध्ये आयुष्यात शिस्त, संघभावना आणि मोठी स्वप्न पाहण्याची ताकद निर्माण करेल, असा विश्वास आर व्ही बेलोसे एज्युकेशन फाउंडेशनचे सचिव दशरथ तथा काका भोसले यांनी व्यक्त केलाय. प्रशांत कांबळे, dnaन्यूज, दापोली.